मीशोवरून मला एकशे एकोणसाठ रुपयामध्ये दोन वस्तू मिळाल्या, त्याही अगदी हाय क्वालिटी. कोणत्या त्या पुढे सांगते, पण त्याआधी सकाळी कृष्णाची एनर्जी काय ते ह्या लेवलची असते. पोटी चेअर आहे पण अजून पोटी ट्रेनिंग झालेलं नाही. कृषू मस्त खेळला आणि त्यानंतर आजीसोबत फिरायला गेला. जेवणामध्ये आज होती दोडक्याची भाजी. त्यासाठी दहा मिनिटे मूगडाळ भिजवून घेतली होती. दोडका स्वच्छ करून त्याचे छोटे छोटे काप करून घेतले होते. बेसिक फोडणी घालून त्यामध्ये कांदा भाजून घेतला. त्यामध्ये हे चिरलेले दोडका ॲड केला. दोडका दोन मिनिट परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये भिजवलेली डाळ ॲड केली. त्यामध्ये हळद आणि मिरचीचा ठेचा त्यामध्ये ॲड केला आणि एक वाफ काढून घेतली. फायनल लुक भाजीचा असा होता. त्यानंतर कृषीसोबत थोडीशी मस्ती केली. संध्याकाळी भाच्याचा वाढदिवस सेलिब्रेट केला आणि जेवणामध्ये होता केक, डाळ तडका, पनीर भुर्जी आणि चपाती. केक स्टोअर करायची ही पद्धत मी इंस्टाग्रामवर पाहिली होती. केक डब्यात न ठेवता डब्याच्या झाकणामध्ये ठेवायचा आणि त्यावरती डबा झाकायचा. ह्यामुळे डब्याला क्रीम लागत नाही आणि केक व्यवस्थित राहतो. मीशोवरून एकशे एकोणसाठ रुपयामध्ये दोन आर्टिफिशियल प्लांट्स मागवले होते, ज्याची क्वालिटी एकदम छान आहे. घर डेकोरेट करण्यासाठी अगदी बजेट फ्रेंडली ऑप्शन आहे. जर तुम्हालाही लिंक हवी असेल तर कॉमेंटमध्ये लिंक टाईप करा. आणि असा आमचा गोड दिवस संपला.